Viral video, पाच कोटी रुपयांचा पूल आठवड्यातच कोसळला, पहा व्हिडिओ. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करायला अशाच व्हिडिओसाठी विसरू नका. तर गेल्या काही दिवसांपासून बिहारमधून सतत पूल कोसळल्या कोसळण्यात असल्याच्या घटना समोर येत आहेत. आता झारखंडमधील गिरिडीह जिल्ह्यातून पूल कोसळल्याची घटना समोर आलेली आहे. मुसळधार पावसामुळे बांधकामामधील पुलाचं गर्डर कोसळला, त्यामुळे एकही खांब वाकल्याचे सांगता येत नाही. त्यातच म्हणजे मात्र या अपघातात कोणी जखमी झाले नाही की याची माहिती समोर आलेली आहे. हा पूल गिरिडीह जिल्ह्यातील आर्गा नदीवर बांधण्यात आलेला होता. अधिकाऱ्यांनी रविवारी माहिती दिली. मा मिळालेल्या माहितीनुसार हा पूल सुमारे पाच कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेला हो होता. झारखंडमधील गिरिडीह <clears throat> आणि बिहारमधील जमुई जिल्ह्यातील गावांना जोडणारा हा पूल बांधण्यात आलेला होता. तर हा एक अभियंत्याने माहिती दिलेली असेल. गर्डर आठवड्यापूर्वी तयार करण्यात आलेला असून मजबूती मिळाली की अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लागतो. मात्र हा.